आज अ, नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरा साठी जी काही नामनिर्देशन प्रक्रिया त्या ठिकाणी अ, उद्यापासून सुरू होणार आहे, त्या अनुषंगाने अ, नामनिर्देशनपत्र उपलब्धता, अनामत रक्कम, नामनिर्देशनपत्र भरणे, त्यानंतर मग छाननी, उमेदवारी अर्ज मागे घेणे, चिन्ह वाटप, आदर्श आचारसंहिता, कायदा आणि सुव्यवस्था, वेगवेगळ्या परवानग्या, त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाचे खर्चाबाबतचे वेगवेगळे जे काही निर्बंध आहेत किंवा आदेश आहेत, अ, या सर्व अनुषंगाने त्या ठिकाणी अ, प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरा मधील अ, इच्छुक उमेदवारांची त्या ठिकाणी बैठक आज अ, विभागीय अ, कार्यालय अ, नाशिक पूर्व महानगरपालिका अ, या ठिकाणी घेण्यात आली. अ, या ठिकाणी अ, सदर बैठकीला मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित होते. अ, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांना आवश्यक माहिती दिल्यानंतर इच्छुक उमेदवारांना ज्या काही अनुषंगिक त्या ठिकाणी अ, बाबींवर चर्चा करणे त्या ठिकाणी अ, आवश्यक होतं किंवा जे काही प्रश्न त्यांना होते त्या अनुषंगाने अ, त्यांच्या प्रश्नांचं त्या ठिकाणी निराकरण करण्यात आलं आणि अ, उद्यापासून जी काही अ, निवडणूक प्रक्रिया आहे त्या अनुषंगाने अ, अ, प्रभाग क्रमांक तेरा आणि तेरा, चौदा आणि पंधरासाठी आवश्यक नियोजन त्या ठिकाणी अ, यंत्रणेमार्फत त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
सर, नाव नाव सांगा.
अ, मी अ, संदीप अ, आहेर, अ, उपजिल्हाधिकारी. मी प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि प्र पंधरासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहे.
सर, दुसरे क्रमांक.
N C N news.